नंदुरबार जिल्हा पोलीस प्रशासनातर्फे आदिवासी बांधवांवर होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात, अवैध धंदे बंद करणे, मनमानी कारभाराच्या विरोधात माननीय जिल्हाधिकारी कार्यालय नंदुरबार या कार्यालयाशी संबंधित विविध प्रलंबित मागण्यांबाबत, त्याचबरोबर जिल्हा परिषद नंदुरबार संबंधित विविध प्रलंबित मागण्यांबाबत आम्ही दिनांक 28 एप्रिल 2025 रोजी समस्त आदिवासी समुदाय जिल्हा नंदुरबार, सर्व आदिवासी संघटना मिळून मोर्चा, जन आक्रोश मोर्चा काढणार आहोत. या मोर्चा काढण्याचा मागे मुख्य उद्देश हा आहे की आम्हाला ज्या काही तीन विभागाचे संबंधित जे प्रलंबित मागण्या आहेत त्या पूर्ण झाल्या पाहिजे. जसं माननीय श्रवण दत्त साहेब, पोलीस अधीक्षक नंदुरबार, हे नव्याने इथं रुजू झाले होते, त्या टायमाला त्यांचा एक चांगला दरारा होता. कनिष्ठ जे पोलीस अधिकारी होते ते त्यांना घाबरत होते. त्यांनी अवैध धंदे बंद करण्यासाठी चांगली मोहीम सुरू केली होती. परंतु आता आपण नंदुरबार जिल्ह्यात जर बघितलं तर सर्रासपणे अवैध धंदे सुरू आहेत. हे अवैध धंदे बंद झाले पाहिजे. या अवैध धंद्यांना खरं जबाबदार हे पोलीस प्रशासन आहेत, खालचे लोकल पोलीस प्रशासन आहेत. अक्षरशः पोलीस ठाण्यामध्ये गुटखे खाणारे पोलीस आहेत. जर पोलीसच गुटखे खात असतील तर अवैध धंदे कसे बंद होतील, हा मोठा प्रश्न निर्माण होतो. आणि आमच्या आदिवासी बांधवांवरती मारहाण करणारे, अत्याचार करणारे आरोपी हे सर्रास मोकळे फिरतात, त्यांना पोलीस अटक करत नाहीत. आणि जे काही निलेश देसले, पोलीस निरीक्षक शहादा यांच्यासारखे माजलेले पोलीस आहेत, हे आपल्या अधिकाराचा दुरुपयोग करून माझ्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्यांवरतीच धमकी दमदाटी करतात आणि आदिवासी बांधवांना दमदाटी मारहाण करून पोलीस ठाण्यातून हाकलून देतात, आदिवासींची तक्रार नाकारतात. त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. आणि त्याचबरोबर माननीय जिल्हाधिकारी मॅडम मिताली शेट्टी मॅडम ह्यासुद्धा डोंगर भागामध्ये जाऊन लोकांसाठी चांगलं काम करत आहेत, म्हणून आम्ही त्यांचं कौतुक करतो. परंतु काही गोष्टी त्यांच्याकडूनही राहत आहे. जसं बिलीचापडा येथील वनदावे गेल्या 5 वर्षापूर्वी तत्कालीन जिल्हाधिकारी यांनी मंजूर केले होते आणि ते हर्षल सोनार या एका लिपिकाने दडपून ठेवले होते आणि तेच वनदावे माननीय जिल्हाधिकारी मॅडम यांनी मंजूर केलेले आहेत आणि हे मंजूर होऊन जवळजवळ 3-4 महिन्यापासून प्रलंबित आहेत. त्यांना अजूनही वनपट्टे मिळत नाही आहेत. म्हणजेच मॅडमसुद्धा काही मागण्यांवरती मागण्या पूर्ण करतो, आम्ही वनपट्टे देतो अशा पद्धतीने ते बोलत राहतात, परंतु ॲक्च्युली त्यावरती अंमलबजावणी होत नाही. म्हणून आमची मॅडमांबद्दलसुद्धा नाराजी आहे. जसं श्री चंद्रकांत बटेसिंग रघुवंशी यांनी आमच्या आदिवासी बांधवांच्या हजारो एकर जमिनी हडप केलेल्या आहेत, त्या बाबतीतसुद्धा जिल्हाधिकारी कार्यालयाने, महसूल विभागाने चौकशी करायला पाहिजे, परंतु अद्यापही त्याबाबत चौकशी सुरू नाही आहे. म्हणून आम्हाला असं वाटतं, हे जे वरिष्ठ अधिकारी आहे हे कोणाच्या पुढाऱ्याच्या दबावाखाली काम करतात का? पुढाऱ्याचं ऐकून जर ते काम करत असतील तर आमच्यासारख्या सर्वसामान्य लोकांची कामं कोण करणार? म्हणून यांनी पुढाऱ्यांच्या इशाऱ्यावरती कामं करू नये, सर्वसामान्य लोकांच्या मागण्यासुद्धा पूर्ण कराव्यात, यासाठी आमचा हा मोर्चा निघणार आहे. आणि जिल्हाधिकारी, जिल्हा परिषद नंदुरबार संबंधित माननीय श्रवण कुमार जे काही CO साहेब आहेत ते सुद्धा ज्या काही आम्ही मागण्या तिथं मागायला जातो ते सुद्धा करेंगे करेंगे असं बोलतात, परंतु क्या करेंगे, कुछ नहीं करेंगे, वो कुछ नहीं करते, असा आमचा अभिप्राय आहे. म्हणजे जे काय आम्ही मागण्या त्यांच्याकडे दिलेल्या आहेत त्याबाबत अद्यापही अंमलबजावणी होताना दिसत नाही आहे आणि त्यांचे जे कनिष्ठ अधिकारी आहेत ते त्यांचं ऐकत नाही आहेत. जसे विविध तालुक्यातले जे BDO आहेत ते त्यांचं ऐकत नाही. ग्रामपंचायतचा मोठा भ्रष्टाचार या जिल्ह्यामध्ये सुरू आहे, त्याबाबत ग्रामसेवकावरती, सरपंचावरती कारवाई होत नाही आहे. अशा अनेक मागण्या आहेत ज्यामध्ये जिल्ह्यातील पुढारी हस्तक्षेप करतात आणि हे भ्रष्टाचारी जे आदिवासींवरती अत्याचार करणारे लोक आहेत ते मोकाट फिरतात, त्यांच्यावरती कारवाई होत नाही. आणि जिल्ह्यात विविध भागामध्ये आमच्या आदिवासी बांधवांना अजूनही पाणी मिळत नाही आहे, वीज नाही आहे, शाळा नाही, अंगणवाडी नाही, दवाखाना नाही, म्हणून ॲम्ब्युलन्समध्ये रुग्णांना न्यावं लागतं. अत्यंत वाईट परिस्थिती जिल्ह्यामध्ये असूनसुद्धा हे जे वरिष्ठ अधिकारी आहेत, IPS, IAS अधिकारी आहेत, यांनी या गंभीर विषयाकडे दखल घेऊन त्यावरती अंमलबजावणी करणं आवश्यक आहे. आमची तर या IPS आणि IAS अधिकाऱ्यांवरती एवढा विश्वास आहे की यांनी जर ठाम जर निश्चय केला तर आमच्या जिल्ह्यातल्या सगळ्या समस्या सुटू शकतात. परंतु हे जे अधिकारीसुद्धा कुणाच्या तरी पुढाऱ्यांच्या दबावाखाली काम करतात असं आम्हाला वाटतं. म्हणून यांनी निडरपणे काम करावं, आमच्या संघटनांच्या ज्या ज्या मागण्या आहेत त्यावरती त्यांनी काम करावं आणि त्या मागण्या त्यांनी पूर्ण कराव्या. यासाठी आम्ही समस्त आदिवासी समुदायातर्फे दिनांक 28 एप्रिल 2025 रोजी जन आक्रोश मोर्चा आयोजित केलेला आहे. जिल्ह्यातील सर्व संघटना, सर्व सामाजिक कार्यकर्ते, आदिवासी बंधू भगिनींना आम्ही जाहीर आवाहन करतो की